आपला पापड दुपटीने फुललेला आहे, बघू शकता. हा पापड ने हा पापड आणि अजून थोडे वातडे आहेत. आणि आता परत आता वाळायला चालली मी वरती टेरिसवर. श्री स्वामी समर्थ. आज आपण तांदूळाचे पापड बघणार आहोत. रेशनच्या तांदळापासून आपण पापड तयार करणार आहोत. तर चला, तांदूळ मी किती घेतले ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, हे 1 किलोचं मापाचं डबं आहे स्टीलचं. तर 1 किलोच्या बघू शकता एवढंच कमी आहे 1 किलोला. तर याचे मी पापड बनवणार आहे, घेरून करणार आहे. कोणी हाटून म्हणतो, कोणी घेरून म्हणतो. तर आपल्याला हे 3 दिवस पाण्यामध्ये भिजत घालायचे. 3 दिवस तुम्ही म्हणजे पाणी नाही पण बदलवलं तरी पण चालणार आहे. तिसऱ्या दिवशी पाणी धुवून घ्यायचे, चोळायचे नाही, फक्त पाणी बदलून घ्यायचं. तुम्हाला जर बदलायचं असेल तर. मी पाणी वगैरे काहीच बदलवलं नव्हतं. तिसऱ्या दिवशी डायरेक्ट पाण्यातून जे घाण पाणी होतं ते टाकलं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. म्हणजे जास्त पण धुते नाही, फक्त पाणी काढून घेतलं. आणि आता गिरणीमधून दळून आणायचे हे तांदूळ. तर आता गिरणीमधून दळून आणते मी आणि त्याच्यानंतर पापड बनवू आपण. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघा. एकदम सुंदर असे आपले पापड होणार आहेत. तांदूळाचे अजून 1-2 प्रकार आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे तांदूळाचे पापड कशा पद्धतीने करते. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघायचे. हे बघा, आपण आता हे तांदूळाचं पीठ दळून आणलेलं आहे, अर्धा किलो आहे. तर अशी चाळण घ्यायची, पुरणची असेल, गव्हाची चाळण जरी घेतली तरी पण चालणार आहे. कारण की कोणतंही पीठ आपण गिरणीमधून दळून आणलं ना तर गाळून घ्यायचं, मध्ये तांदूळाचे दाणे वगैरे निघू शकता.
गिरणीमधून आपण कोणतंही पीठ दळून आणलं ना तर कोणतीही चाळणी घ्यायची आणि त्याच्याने चाळून घ्यायचं. बघा, तांदूळाचे दाणे आणि गव्हाचे दाणे निघालेले आहेत तुकडे तुकडे बारीक, तर गाळून घ्यायचं या पद्धतीने. मी अर्धा किलोच्या वरती थोडेसे तांदूळ घेतले, दळून आणले गिरणीमधून, पण फक्त 1 वाटीचे पापड करून दाखवणार आहेत आणि बाकीचं पिठाचं मी मैदा टाकून पापड करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
आपण पीठ घेतलेले, वाटीभर पीठ घेतलेले गव्हाचं. जेवढं पीठ असतं तेवढंच पाणी घ्यायचं असतं आपल्याला. आता 1 वाटी आपण पीठ घेतलेले तर 1 वाटी आपण पाणी घेणार आहोत. तर ह्याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. आपण ह्या वाटीने ह्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेले आहे, तर ह्याच वाटीने आपण पाणी मोजून घेणार आहोत. हे बघा, तेवढंच पाणी टाकलेलं आहे आणि एक्स्ट्राचं आपण हे बघा, एक्स्ट्राचं परत एक वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. टाकू. हे बघा, एक वाटी पाणी आपण टाकून घेतलेले आणि एक्स्ट्राचं एक वाटी आपण टाकणार आहोत. तर आपण आता गॅस ऑन करू. आता पाणी गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यावर जे आपण जास्तीचं एक वाटी पाणी काढलं होतं ते आपण काढून घेऊ. बघा, पापडसाठी आपण मीठ घेतलेले आहे, पापड खार, हिंग आणि थोडीशी तीळ घेतलेली. तुम्हाला जिरं घ्यायचं असेल तर जिरं तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जिरं घ्यायचं असेल जिरं घेऊ शकता थोडंसं, अर्धी चमची. तर मी या चार वस्तू घेतलेल्या आहे आणि पाणी आता आपलं गरम झालेलं आहे. तर जे एक्स्ट्राचं पाणी ते काढून घेऊ आपण. हे बघा, एक्स्ट्राचं पीठ काढून घेतलेलं आहे आपण. पाणी लागलं तर घेऊ आपण. आणि आता ह्या वस्तू आहेत बघा, हिंग, हे बघा हिंग टाकून घेतलेलं आहे थोडंसं. आणि अर्धा चमचा बघा अरे तीळ, कोणी हावरी म्हणतं, आम्ही तीळ पापड खार, पापड खार 15 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि 2 चमचे आपलं पोहेचं मीठ घेतलेलं आहे. उकळी येऊ द्यायची, असं लाटणं घ्यायचं आहे, कारण की आपण मीठ टाकलेलं आहे, पापड खार टाकलं आहे, तीळ टाकली, एक जीव करून घ्यायचं. चांगली अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, अशी उकळी येऊ द्यायची. आता उकळी आलेली आहे. आता बारीक गॅस करायची, गॅसची फ्लेम आहे ना बारीक करायची. आणि आता आपलं हे पीठ आहे तांदळाचं, आपण टाकून घेणार आहोत. आणि 1 मिनिट असं झाकून घेऊ आणि लगेच काढायचं पाणी वर. आता पीठला थोडी उकळी आली ना तर आपण ताट काढून घेऊ आणि मग दाटणाने आपण घेरून घेऊ. वरती आलेले आपलं, हे बघू शकता. आता बारीक गॅस करायचा आहे. पाणी लागलं तर घ्यायचं एक्स्ट्राचं या पद्धतीने. बघा, या पद्धतीने आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. एकदम मस्त पापड तयार होणार आहे आपले. हे बघा, हे गरम पाणी होतं एक्स्ट्राचं, थोडंसं टाकणार आहे, कारण की आपल्याला पीठ चांगलं शिजवायचं आहे. हे बघा, अजून टाकते मी. कोपऱ्या कोपऱ्याला टाकायचं आणि पातळ नाही द्यायचं जास्त. हे बघा, या पद्धतीने हलवत राहायचं आहे छान असं मस्त.
तुम्हाला जर पापड तयार करता येत नसेल तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड तयार करू शकता. वाटीभर तांदळाचं पीठ घेऊ शकता तुम्ही आणि ह्या पद्धतीने शिकू शकता. पापड खार मीठ जसं आपण भाजीमध्ये चवीनुसार टाकत असतो त्यानुसार आपण पापड खार मीठ टाकायचं आहे.
आणि आता हे असं चिपकलेलं असतं ना, थंड पाणीचा हात घ्यायचा, पाणी
पाणी टाकलं होतं ते पूर्ण लागून गेलेलं आहे, फक्त थोडंसं राहिलेलं होतं ते पण नंतर टाकून घेतलं होतं मीने. म्हणजे 2 वाट्या पाणी आपल्याला लागलेलं आहे, कारण की एखादा तांदूळ जुना असतो, एखादी नवा असतो.
आपलं पीठ मस्त तयार झालेले आहे.
आणि आता हे पीठ
आणि आता फक्त 10 मिनिटं ठेवू आपण, 10 मिनिटं बाफू द्यायचं आहे. नंतर आपण चाळणीमध्ये पण बाफून घेऊ. बारीक गॅस करायचे 10 मिनिटं. 10 मिनिटानंतर बघू आपण कसं झालंय आपलं तांदळाचं पीठ. हे बघ, खाली चिपकायला लागतं पीठ. या पद्धतीने काढून घ्यायचं आहे सगळं पीठ. गोळा थंड पाणीचे हात लावायचे आणि आता इथे पाणी टाकून घ्यायचंय 1-1.5 ग्लास दाखवून घेतलेले आहे आपण. आणि आता फुल गॅस करायचा आहे. हे बघू शकता आपलं पीठ मस्त. हे बघा, असं थंड पाण्याचा हात लावायचा आणि आता 10 मिनटं वाफेवर वाफू देऊ आपण. तयार झालेले, शिजून झालेले आहे आणि एकदम मस्त झालेले आहेत पापडांचं पीठ. तर चला आपण वरती टेरेसवर लाटून घेऊ आता हे पापड. हे बघा, तुम्हाला तुमचा जो पोळपाट असेल तो पोळपाटवर लाटा, नाही तर असं मशीन पण येतं. हे बघा, याच्यावर पापड लाटायचे, एकदम छान असे पापड आपले तयार होतात. तांदूळाचे असेल, नागलीचे असतील, कोणतेही पापड असतील तर एकदम छान आपले पापड तयार होतात. 4 नंबरचं मशीन आहे, 5 नंबर, 9 नंबर, 6 नंबर, लहान मोठे मशीन येत असतात. पापड लाटण्यासाठी एकदम मस्त असतो. आपल्याला कोणी म्हणजे मदत करायला नसेल ना,
हे बघा, हे पापडाचं मशीन आहे. तर आपल्याला कोणी मदत करायला नसेल, आपण जेव्हा पापड वगैरे तयार करतो आपण एकटे एकटेसुद्धा, आपण आता एकटी मी करणार आहे कारण की आता मशीन आहे तर पटकन आपले पापड होत आहे. एकटं असलं की कोणाची मदत नसेल तरी पण आपल्याला चालतं. आणि काही नाही, थोडेसे जे 10-15 मिनटामध्ये लाटून होणार आहेत पटकन, कारण की सोहम पण आहे मदतीला. बघू शकता, सोहमला आता घेऊन चालली मी वरती.
हे बघा, सोहमला घेऊन जाते मी परात, जिथं आपल्याला पापड टाकायचे ते साडी, तर त्याला अर्ध सामान दिलेलं आहे. आता जे पीठ आहे आपलं ते मी घेऊन जाते आता टेरेसवर. तर चला, हे बघा आपलं पीठ आहे कॅरी बॅगमध्ये चांगलं चोळून घ्यायचं आहे आपण. खूप गरम आहे ते.
हे बघा, आपलं पीठ मस्त चोळून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने लाट्या करून घ्यायचं आहे. आणि तेल जास्त लावायचं नाही कोणत्या पण पापडांना, थोडंसं तेल लावायचं. आणि डीमार्टचेच कागद आहेत. ऊन पण खूप आहे आणि हवा पण चालू आहे खूप. हे बघा, कागद उडत आहे सर्वे.
हे बघा, आम्ही वरती टेरेसवरतीच पापड लाटून घेतोय. खाली काहीच आथरलं नव्हतं, चटई वगैरे काहीच आणली नव्हती, कारण की आमच्या पुण्यामध्ये 2 दिवस पहिलेच पाणी येऊन गेलेला होता.
बघा, आपले मस्त पापड तयार होत आहे, बघू शकता.
मग टेरेस वगैरे एकदम स्वच्छ क्लीन होतं म्हणून म्हटलं.
आज पापड करून दाखवते मी.
आणि वरती खाली पण त्रास होतो यायला जायला. 10-15 मिनटामध्ये पापड लाटून होणार होते. मग ते आणा बसा म्हटलं राहू दे. आणि ऊन पण खूप होतं, नाही तर मी तिथंच बसून जाते जिथं पापड लाटते ना.
गरम गरमच पापड लाटून घ्यायचे.
पण उशीर झालेला त्या पापड करायला, कारण की थोडीशीच करायचे होते म्हणून सगळे घरातले कामं करून घेतली, मग पापड लाटायला घेतले.
हे बघा, आपले मस्त असे पापड तयार झालेले. नाही तर मी साडीवर बसूनच पापड लाटून घेते, पण ऊन लई झाले, ऊन खूप पडलेलं आहे. हे बघा, बघा आपलं पीठ आहे, थोडंसं तेल लावून चोळून घ्यायचं लाट्या बनवण्यासाठी. बघा खूप चालू आहे, कागद पण उडत आहे, तरी आम्ही कोपऱ्यात येऊन बसलेलो आहे. झाकून घ्यायचे, थंड होते पीठ. लाटे ठेवून घेतलेली, थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता हा कागद वरून ठेवायचा आणि जोरात स्प्रे करायचं. हे बघा, आपला पापड एकदम मस्त. आता आपण टाकून येऊ आपले पापड.
हे बघा, नंतर मी इथं येऊन बसली उन्हामध्ये. म्हटलं चला 7-8 पापड राहिलेले होते लाटायचे.
बघा,
30-35 पापड आपले तयार झालेले, 35 पापड. याच पद्धतीने मी इथंच लाटून बसून जाते, म्हणून चटई वगैरे काही आणत नाही मी, इथंच बसून जाते.
हा बंद कर थोडंसं. जास्त तेल लावायचं नाही, थोडंसं तेल लावायचं आहे. बापरे, हवा चालू आहे.
सोमना म्हटलं चल 5-6 पापड पटकन होऊन जाईल, ऊन खूप होतं.
तर बघा, आपला एकदम मस्त असे पापड तयार होत आहे आणि हाताने बघू शकता. हे बघा, मस्त असे आपले पापड. थोडे जाड वाटले तर हाताने स्प्रे करू शकतो आपण. हे बघा, एकदम मस्त आपले पापड तयार झालेले.
हे बघा, आपले पापड लाटून झालेले आहेत 15-20 मिनिटामध्येच. आता खाली चाललोय आपण. 30-35 पापड आपले झाले असतील. तर आता खाली चाललोय, आपले पापड लाटून झालेले. हे बघा, आपण काल ही वाटी भरून पीठ घेतलेलं होतं तांदूळाचं आणि त्याचे पापड बघा मस्त झाले. थोडेसे वातडे आहेत, अजून सुकायला जाणार आहे मी टेरिसवर. तर म्हटलं चला एक दोन पापड तुमच्यासोबत तळून दाखवते जे सुकलेले आहेत ते. थोडेसे वातडे तर आहेच. तर चला आपण तळून बघू कालचे केलेले 35 पापड आहेत हे. तर विकत घ्यायला गेलं ना तर त्याच्यात 9 पापड असतात आणि 30 रुपयाला पॉकेट देतात. आणि कुरडाईंचं पण बघितलं मी, 200 ग्रॅम कुरडाई 70 रुपयाला आहे आणि त्याच्यात फक्त 8 का 9 कुरड्या आहेत. तर बघा, थोड्या थोड्या प्रमाणात आपण घरी करायचं आणि मनसोक्त खाऊ शकतो आणि वाटत पण नाही की आपण पापड केलं थकलेलो आहे. एकदम मस्त, जशी आपण भाजी चपाती करत असतो रेग्युलरपणे त्याचप्रमाणे. हे बघा, हे वाटी भरून पीठ घेतलेलं होतं त्याचे 30-35 पापड झालेले. आणि आता कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. एक पापड तळून बघू एक दोन कसे झालेले आहेत. तर चला तुमच्या समोरच तळते मी आता. कसे बघा, आपण तळून बघणार आहोत आपले पापड कसे झालेले आहेत. हे बघा, एकदम मस्त आपले पापड झालेले, किती फुललेले आहे बघू शकता. तेल नितरून घ्यायचं. हे बघा, एकदम मस्त आपले पापड तयार झालेले. हे बघा, दुपटीने आपला पापड फुललेला आहे बघू शकता. या पापडमध्ये आणि या पापडमध्ये किती फरक आहे आणि खायला पण एकदम मस्त आहे, नरम आलेले आहेत. अजून वातडे आहेत पापड, म्हणून दुसरा पापड एवढा आहे म्हणजे पातळ आहेत अजून. आता उन्हात जाणार आहे, परत अजून उन्हात सुकवणार आहे. तर बघा, एकदम मस्त आपले पापड झालेले आहेत बघू शकता. आपला पापड दुपटीने फुललेला आहे बघू शकता. हा पापड नाही हा पापड आणि अजून थोडे वातडे आहेत. आणि आता परत आता वाळायला चालली मी वरती टेरिसवर.